परळी नगरीत आल्यानंतर परळी वैजनाथला मी जाऊन आले दर्शनासाठी. मला जरा याला उशीर झाला तर यांनी लगेच हायजॅक केला कार्यक्रम, बरोबर नाही? कोण होस्ट पाहिजे तुम्हाला? नाही नाही, एवढं प्रेमाने बोलताय, thank you so much. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार, माननीय साहेबांना नम्रतापूर्वक नमस्कार. आज मी असं ठरवलं की परळीत आपण पहिल्यांदा आलोय, आपण पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्य जत्रा परळी लोकांबरोबर तुमच्या बरोबर बसून बघूया. त्यामुळे आज मी इथे तुमच्यासारखीच प्रेक्षक म्हणून आली आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटायला आली आहे. त्यामुळे महेश सर, तुम्ही खूप छान अँकरिंग करताय, आज तुम्हीच करा.
Thank you.
आज मला कार्यक्रम बघण्याचा आनंद मिळू दे आणि म्हणूनच मी आता इथे बसून तुमच्या बरोबर हा कार्यक्रम बघणार आहे. काय
पण तुम्ही इथे आलात, पुन्हा सगळ्यांकडून तुमचं धन्यवाद. आणि समोर बसून कार्यक्रम बघण्याचा तुमचं जे स्वप्न होतं ते आज पुरं होत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
yes, thank you so much सगळ्यांना. मी एवढंच म्हणेन की आपण सगळे, एकतर तुम्ही सगळेजण खूपच भाग्यवान आणि नशीबवान आहात. तुम्ही परळी नगरीत राहता, रोज तुम्हाला महादेवाचं दर्शन होतं. क्या बात है. मला इथे येऊन असं झालं की किती लकी माणसं आहात तुम्ही. आम्हा मुंबईकरांना काही सोय नाही बघा. इथे येऊन खूप बरं वाटलं. एक तर महादेवाचं दर्शन झालं इथे. मला जेव्हा विचारलं आमिर दादांनी हास्य जत्रेच्या शूटवर तू येणार का, म्हणलं परळी वैजनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंग, हा म्हणलं ते ते हा हा येणार, नक्की येणार, असं झालं मला. सो आयुष्यात पहिल्यांदा मी इथे आले आणि तुम्हा सगळ्यांना भेटू शकले. मुंडे साहेबांचं एवढं छान आयोजन बघू शकले. आई शपथ सांगते, पुण्या मुंबईपेक्षा जास्त भारी आयोजन केलंय बरं का. मला वाटतं की मुंडे साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. काय असा नेता, चांगल्या दिलाचा नेता मिळणं फार गरजेचं असतं आणि तुम्हाला मिळालंय. तुम्ही सर्वस्वी खूप नशीबवान आहात.
मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे, ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे, त्याला काही बेस नाही. एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो, ती आमची एकमेव भेट, धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण, एक शब्द, याच्यावरून एवढी आवई उठावी, त्याला मी का प्रतिउत्तर देऊ?
वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे. आणि फक्त परळी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात. याआधीही हजारो नेत्यांबरोबर, प्रतिथयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत. मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का?
हे एक महिला म्हणून, महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. बरं, ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे. अच्छा, त्या पण येतात का परळीला? अच्छा अच्छा. कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा, त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे. काय म्हणायचंय काय तुम्हाला? तुम्हाला जी माझ्या बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे. तुमच्या माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे करुणाताई, आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी, युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत. त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतायत. म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जातीये. तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे. आणि असं जर होत राहिलं, आता हजार कार्यक्रमावर हजार माणसांबरोबर नावं जोडली गेली तर.